नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अल्पवयीन तरुणाकडे सापडला गावठी कट्टा, गावठी कट्ट्याचा मालक दुसराच. लातूर शहरामध्ये घडली घटना. लातूर शहरातील ट्युशन एरियातील खाजगी वसतिगृहात राहणाऱ्या एका अल्पवयीन तरुणाकडे गावठी कट्टा सापडल्याची घटना घडली आहे. गावठी कट्ट्याचा मालक दुसराच असून त्यालाही पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती मिळाली आहे. याविषयी मिळालेली माहिती अशी की अल्पवयीन तरुणाकडे एक गावठी कट्टा असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी लातूर येथील ट्युशन एरियातील खाजगी वसतिगृहात राहून एक अल्पवयीन तरुण काम करीत होता. त्याच्याकडे गणेश शेंडगे, वय वर्ष 30, राहणार LIC colony, Latur याने एक गावठी कट्टा पिस्तूल ठेवण्यासाठी दिले होते. ही खबर मिळताच सीताराम नगर येथील खाजगी वसतिगृह.